सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर 11 वाजल्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की आज सकाळी 11 वाजल्यापासून खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे थेट खात्यामध्ये इथं जमा होत आहे. तर आता यामध्ये कोणते जिल्हे पेंडिंग आहे, तुमच्या खात्यात आली की नाही ते कशा पद्धतीने पाहायचं आहे, ज्यांना पीक विमा मिळालेला नाही तर त्यांनी काय करायचं आहे जेणेकरून पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, तर हे पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर आता राज्य शासनाकडून जे काही पीक विमा कंपनीकडून पीक विमा भरपाई मंजूर झालेली आहे. तर LIVE खात्यामध्ये जे काही पैसे इथं आज सकाळी 11 वाजल्यापासून DBTच्या माध्यमातून पैसे जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये खरीप रब्बीची जी काही भरपाई आहे, जास्ती पावसामुळे अतिवृष्टी, दुष्काळ यामुळे झालेल्या बाधित पिकांसाठी जे काही भरपाईची रक्कम पीक विम्याची जमा होण्यास सुरुवात. तर आता जी काही रक्कम किती मिळणार आहे ते आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम यामध्ये जे काही आता 2000 ते 50,000पर्यंत जे काही पीक विम्याची भरपाई इथं मिळत आहे, हे नुकसान भरपाई ह्या पिकावर अवलंबून राहते. कशावर अवलंबून राहते? त्यांच्या पिकावर अवलंबून राहते. तर आता यामध्ये एकाच गावातील वेगवेगळ्या शेतकऱ्यांना टाईम इथं लागणार आहे. म्हणजे ज्यांचे पंचनामे इथं पूर्ण झालेले आहेत, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, तक्रार केलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांना पहिले प्राधान्य म्हणजे पहिले त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर आता यामध्ये पैसे जे काही आहे तुम्हाला यामध्ये जे काही DBTच्या माध्यमातून आता तुम्ही चेक करा की तुम्हाला SMS वगैरे आला का. DBT link असणे आवश्यक आहे. आधार लिंक बँक पासबुकला तुमचं DBT म्हणजे बँक पासबुक ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा केले जाणार आहे. तर आता बरेचसे जिल्ह्यामध्ये पेंडिंग आहे, प्रोसेसिंगमध्ये आहे. तर या जिल्ह्यांमध्ये 2 ते 3 दिवस इथं पेमेंटसाठी टाईम लागू शकतो. किती दिवस? 2 ते 3 दिवस. तर आता पैसे आले तर काय करायचे आहे, म्हणजे ज्यांना पैसे आले नाही तर अशा शेतकरी बांधवांनी काय करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला हे फॉर्मॅट इथं दाखवलेलं आहे. सर्वप्रथम तुम्ही बँक खाते चेक करा, आधार लिंक खाता आहे की नाही तपासा, तुमचा पीक विम्याचा फॉर्म अप्रूव्हल आहे की नाही ते चेक करा, बँक खाते DBT रिजेक्शनमध्ये आहे का ते चेक करा. तर हेल्पलाईन नंबर काय आहे? हेल्पलाईन नंबर 14447. तर हा हेल्पलाईन नंबर आहे. पीक विमा कंपनीला तुम्ही तुमची तक्रार करू शकता. त्यानंतर जे इथं पीक विम्याचे पैसे कोणाला इथं मिळणार नाहीत तर ते आपण इथं जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आता यामध्ये जे काही पीक विमा अर्जात काही चूक असेल, बँक खाते इनॅक्टिव्ह असेल, आधार लिंक नसेल, नुकसान पात्रता न ठरते, म्हणजे कुणाचं जर नुकसान जर झालेलं नसेल तर अशांना भरपाई वगैरे काही इथं मिळत नाही आहे. तर आज जे काही पहिल्या टप्प्यांमध्ये काय आहे, पहिल्या टप्प्यांमध्ये जे काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही पहिल्या टप्प्यांमध्ये पैसे वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता यामध्ये जे काही शेतकरी बांधव आहेत तर यामध्ये LIVE जिल्ह्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर सर्वप्रथम यामध्ये जे काही जिल्हा आहे तर आपण जे काही जिल्हे बघत आहे, सर्वप्रथम यामध्ये आपला बुलढाणा जिल्हा, जालना, बीड, धाराशिव अब्लिक उस्मानाबाद, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम. तर हे जे काही जिल्हे आहे तर या जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यामध्ये जमा होत आहे. काय होत आहे? पैसे खात्यामध्ये जमा होत आहे. तर आता यामध्ये आपण बुलढाणामधून आहात, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम. तर या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काय झालेली आहे? जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर यामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यांमध्ये सुद्धा जे की 17 ते 50,000 रुपये याप्रमाणे पैसे इथं जमा होत आहे. किती? 50,000 रुपये याप्रमाणे. तर आता यामध्ये लगेच तुम्ही तुमचा जिल्हा तपासून घ्या. त्यानंतर आता येते आपले जिल्हे पेंडिंगमध्ये. तर आता जे काही पेंडिंग जिल्हे आहे तर यामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव. तर आता हे जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये काय आहे? पेंडिंग आहे. तर या जिल्ह्यांमध्ये इथं टाईम लागणार आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर या जिल्ह्यांमध्ये 2 ते 3 दिवस, किती? 2 ते 3 दिवस इथं पीक विमा जमा होण्याकरिता, काय जमा होण्याकरिता इथं टाईम इथं लागणार आहे. त्यानंतर इथे आपलं ठाणे, पालघर, मुंबई उपनगर. तर या जिल्ह्यांमध्ये पेंडिंग जे आहे तर आता पेंडिंग जिल्हे राहिलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक काय केलेलं आहे, ई पीक पाहणी केलेली आहे, ज्या शेतकऱ्यांनी क्रॉप इन्शुरन्स केलेला आहे तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा इथं मिळणार आहे. तर आता हे जे पैसे आहेत ते एकाच दिवशी इथं जमा होणार नाहीत. काय होणार नाही? एकाच दिवशी. तर आज सकाळी 11 वाजल्यापासून, कधीपासून? 11 वाजल्यापासून दुपारी 2 ते 5च्या दरम्यान जास्ती पेमेंट इथं येणार आहे. त्यानंतर 8 ते 11 वाजेपर्यंत, जे की 10 वाजेपर्यंत रात्रीच्या सर्वांच्या खात्यामध्ये पैसे इथं येणार आहे. तर आता बरेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये जे की शेतकरी आहेत तर आता कोणाला शेतकऱ्यांना आधी पैसे इथं मिळणार आहे. सर्वप्रथम यामध्ये ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी वेळेमध्ये झालेली आहे, ज्यांचे पीक विम्याचा फॉर्म इथं अप्रूव्ह झालेला आहे, आधार लिंक बरोबर आहे, DBT active आहे, तर अशांचे जे काही पैसे आहेत ते थेट खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये 4पैकी एक जर चूक असेल तर तुम्हाला पैसे इथे मिळणार नाही. काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होत आहे, काही तालुक्यांमध्ये, गावांमध्ये जे की पीक विम्याचे पैसे आहेत ते वाटप, जे की वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर वाटप सर्व शेतकरी बांधवांनी लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की खात्यामध्ये पैसे आले की नाही. तर आता तक्रार कुठे करायची आहे? ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे? सर्वप्रथम CSC सेंटरवरती भेट द्या, तुमचे कागदपत्र वगैरे वापस आले का ते चेक करा.
तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क करा, विमा कंपनीशी संपर्क करा किंवा 14447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करूनसुद्धा तुम्ही पिकाची तक्रार करू शकता. क्रॉप इन्शुरन्सच्या पोर्टलवर देखील जाऊन तुम्ही तक्रार करू शकता, जे की क्रॉप इन्शुरन्सच्या पोर्टलवर जाऊन तुम्ही तक्रार केल्याच्या नंतर तुम्हाला इथं तुमचे जे काही प्रॉब्लेम आहे त्याचं सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अजूनही पीक विमा जमा जर झालेला नसेल तर दुसऱ्या टप्प्यांमध्ये तुम्हाला पीक विमा इथं मिळणार आहे. तर घाबरण्याचं काही कारण नाही. त्या संदर्भात जे काही लवकर अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.